नमस्कार सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाऊंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब व्हिडिओ स्पर्धा महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या अंतर्गत मी सौ माधुरी प्रशांत भट जळगाव स्वरचित कविता सादर करत आहे आयुष्याचा गुंता सोडवता सोडवता केली मी शब्दांची गुंफण आयुष्याचा गुंता सोडवता सोडवता केली मी शब्दांची गुंफण मी श्री आहे म्हणून ही कविता करते सारस्वतांना अर्पण मी श्री आहे म्हणून ही कविता करते सारस्वतांना अर्पण युगानुयुगे तू नाकारलस मला युगानुयुगे तू नाकारलस मला माझ्यातल्या कोमल भावनेला तू नाकारत आलास मला कारण मनात भीती होती तुला ही अधिक उंचावेल आपल्यालाही प्रगतीत मागे टाकेल तू नाकारलस मला अहंकारापोटी म्हणून अनेक वर्षे ठेवलीस माझी कोरी पाटी। तु मला तू नाकार माझ्या पोटी मुली जन्माला आल्या म्हणून वंशाला दिवा हवा होता म्हणून हिणवलंस वर्षानुवर्षे अपशकोनी बोलून डोक्यावरचा पदर सांभाळून केली लढाई मूल बांधून पाठी लढले मी घरात दारात राज्यासाठी अनाब्रूसाठी इतका पराक्रम गाजवून सुद्धा मला फक्त वापरतोस आणि वेळ आली श्रेयाची किंमत मात्र नाकारतोस विश्वाच्या उत्पत्तीची बीजे माझ्या उदरात विश्वाच्या उत्पत्तीची बीजे माझ्या उदरात तूही तर होता असणारे आईच्या गर्भात तूही तर होता असणारे आईच्या गर्भात विसर कसा पडतो तुला माता भगिनीचा विसर कसा पडतो तुला माता भगिनीचा उपभोग घेण्या सरसावतो जरा वापर कर ना बुद्धीचा उपभोग घेण्या सरसावतो जरा वापर कर ना बुद्धीचा काळ बदलला वेळ बदलली पण तू पूर्ण बदलला नाहीस काळ बदलला वेळ बदलली पण तू पूर्ण बदलला नाहीस अजूनही माझ्या अस्तित्वाला तू स्वीकारलंच नाहीस अजूनही माझ्या अस्तित्वाला तू स्वीकारलंच नाहीस माझं अस्तित्व सिद्ध करण्यात झाले मी सज्ज माझं अस्तित्व सिद्ध करण्यात झाले मी सज्ज मी झाले शिक्षिका समाजसेविका तर मी निर्लज्ज नको समजू नुसती कोमल हळवी अन अबला नको समजू नुसती कोमल हळवी अन अबला घेई अवतार माझ्यातच चंडिका दुर्गा होती मी सबला पण पण एक सांगू तुला पण एक सांगू तुला मिस्त्री आहे म्हणून सारा त्रास सहन केला मिस्त्री आहे म्हणून सारा त्रास सहन केला समजून घे माझ्या हृदयातील अपेक्षा अन आक्रंदन अरे समजून घे माझ्या हृदयातील अपेक्षा अन आक्रंदन बघ तुलाही जमेल रोखता येईल माझं रुदन बघ तुलाही जमेल रोखता येईल माझं रुदन नको हिणव श्री आहे म्हणून नको हिणऊ श्री आहे म्हणून दे आता पूर्ण विराम नको हिणव श्री आहे म्हणून दे आता पूर्ण विराम आलीये वेळ आता होऊन दाखव ना सत्ययुगातला राम आलीये वेळ आता होऊन दाखवणार सत्ययुगातला राम सत्ययुगातला राम धन्यवाद